छत्रपती शिवाजी महाराज हे तात्काळ गुन्हे दाखल करा आणि संबंधितांना था... अटक करा तरी देखील गुन्हे दाखल झालेले त्यानंतर मग आपल्या शिवराज समाज समिती धाराशिवचे मावळे निर्णय घेतला की ज्या छत्रपतीसाठी आपण जेवाची बाजी लावतो त्या छत्रपतींचा कडेनोट केलेला तर त्या घटनेचा निषेध व इथं जे काय त्या ठिकाणचे संबंधित लोक आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आपण स्वतःहून बसू या पाच मावळ्यांनी आज सहावा दिवस आहे उपोषण चालू केले पण प्रशासनाने याची कुठलीही गांभीर्या दखल घेतलेली नाही साधी गोष्ट होती आपल्या मावळ्यांचं एवढंच म्हणणं दोन शब्दांमध्ये आपल्या जिल्ह्यातून गुन्हा दाखल व्हावा बाकी दुसरी कुठलीही मागणी नव्हती मात्र प्रशासनावर असेल पोलीस प्रशासनावर असेल इतका दबाव कशाचा आहे हे समजत नाही आणि त्यांनीही इतक्या दबावाखाली राहू नये एवढी संबंध आमची शिवभक्तांची इच्छा आहे आज तुम्ही गुन्हा दाखल करा आमचे बांधव तात्काळ उठतील फक्त दोन माणसावर आतापर्यंत कारवाई झालेली हो आहे का सहा कोटीचा टेंडर घेत काढलेलं आहे त्याच टेंडर काढताना शासकीय प्रक्रिया झाली नसेल का पुतळ्याचं डक्चर वाढ झालेलं नसेल का त्याच्यामध्ये संबंधित मंत्री कोण होते त्यांनी उद्घाटना तिथे आलेले होते उद्घाटक दुसरे जरी असले तर संबंधित मंत्र्याच त्यातल्या असेल किंवा असेल संयुक्त काम केलेलं आहे त्यांनी पुतळा ह्याची पूर्ण जबाबदारी स्वीकारलेली आहे का हे कुठलेही उत्तर द्यायला तयार नाही त्याच्यामुळे आज आपले पाच मावळी सव्वा दिवस आहे उपासून बसलेले साधी मागणी प्रशासनाला आमची आणखी पण विनंती आहे की आम्ही घटनेनं जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराच्या हिशोबानं आम्ही चालवलेलो आहोत आम्ही कुठलाही हिंसक वळण उचललेलं नाही आणखी याच ठिकाणी जर दुसरे काय प्रकार घडला असता तर आपसंबंध महाराष्ट्र पेटून गेला असता पण हे शिवरायांचे मावळे आणि पण संविधानावर अधिकार जो विश्वास आहे त्या विश्वासानंच चाललेले आहे त्याची आम्हाला विनंती आहे तुम्हाला की आजच्या आज तात्काळ आपल्या एसपी साहेबांनी कलेक्टर साहेबांनी त्या समितीवर गुन्हा दाखल करावा व त्यांच्यावर कटरत करून काय वाई करण्याची आश्वासन देवे एवढच बोलतो जय शिवराय जय शिवराय आज या ठिकाणी थे आंदोलन का चालू आहे हे पहिलं समजलं पाहिजे मागील पंधरा दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण नेते पुतळा कोसळला छत्रपती शिवाजी पुतळा कोसळला नाही तर हा महाराष्ट्राचा संबंध ह्या देशाचा मानबिंदू शर्मेने झुकलेला आहे मात्र या सरकारने कसलेही कामगिरी घेतलेलं नाही आम्ही संबंध शिवप्रेमी दुसऱ्या दिवशी ऑफिसला गेलो होतो त्या जे कॉन्ट्रॅक्टर आहे आहे संबंधित अधिकारी आहे व मंत्री आहे यांच्यावर गुन्हे दाखल करा आम्ही जी घटने अधिकार दिलाय त्या घटनेच्या अधिकारांना आम्ही निवेदन देऊन मागणी करायला गेलो होतो मात्र प्रशासनाने त्याची कुठलीही दखल घेतली नाही त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं फक्त मताचं राजकारण करण्यासाठी पाहिजे त्याच्यानंतर परत आम्ही ऑफिसला निवेदन माझ्या महाराजावर एवढं मोठं पालन आणलं का आलं हे माहित नाही याचा तपास करणं काम प्रशासनाचं आहे एवढी मोठी पहिल्यापासूनची धाराशिव शहरातली एक सर्वांना प्रत्येक समाजातील समाज घटकांना घेऊन चालणारी एक संघटना या संघटनेच्या या मागणीला जर तुम्ही दान देत नसाल तर सर्वसामान्य लोक इथं मंडप टाकून कुठेही बसतात त्यांना तो कोण विचारतच नसेल साधी साधी गोष्ट आहे हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांना मानबिंदू मानतोय त्या महाराजाच्या बाबतीत जर तुम्ही एफ आर आय दाखल करून घ्यायलाच तयार नसाल आणि कायद्याच्या चौकटीतून तुम्ही काहीतरी गोष्टी आम्हाला सांगत असाल आणि पुरण येत असाल तर हे धिया आंदोलन जे आहे हे थिय आंदोलन करायची वेळ काय यावी सहा दिवस तुम्ही अशी का वाट बघावी पोलीस प्रशासनाला एवढा वेळ व्यर्थ व्यर्थच आहे हा आमची मागणी सहा दिवसापूर्वी जर तुम्ही थोडं कन्व्हिन्स करून घेतली असती तर विषय तिथंच थांबला असतात तर माझी प्रशासनाला हात जोडून जुळून विनंती आहे की ही आपलं शहर आपला जिल्हा आपला तालुका असाच शांत राहावा शांत ना यासाठीच यासाठी शिवराज्याभिषेक सोहळा समितीनं वीस वर्ष झालं अविरत कष्ट केलंय कलेक्टर साहेब नवीन असतील किंवा एसपी साहेब नवीन असतील यांना जुन्या जाणकारांनी ह्या विषयाची जाण करून द्यावी आणि आमची ही मागणी रास्त असेल तर तुम्ही एफ आर आर ची पोच आम्हाला इथं द्यावी आमचे मावळे तुमच्याच हातून सर्वसामान्य कुणालाही करा त्यांच्या हातून ते शरबद्धी विषय संप

त्यांच्यावर सरस गुन्हा नोंद करावा सब सकल धाराशिव प्रेमी तर्फे धाराशिव मध्ये हा गुन्हा नोंद करावा म्हणून हे आज शिवराज अभिषेक सोळा समितीचे आज पाच मावळे महाराष्ट्राची अस्मिता देशाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची अस्मिता घेऊन उपोषणाला बसले पोलीस प्रशासन शासकीय प्रशासन याच्याकडे थोडी दाद देत नाही आज आज हे शिवप्रेमी या उग्र आंदोलनाला का याच उत्तर पोलीस प्रशासन या प्रशासनाने आज कारण महाराष्ट्राची अस्मिता दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेतलं तरी तेहतीस कोटी देवाची फलतान बाद होते या छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या महाराष्ट्रात या देशातच आज सहन केला जाणार नाही आम्ही अखिल भारतीय छावा संघटना शिवराज्य बिशप सोळा समिती यांना आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे कारण त्यांचं उपोषण मार्गानं आंदोलन आहे आमचा छावाचा हा आक्रमकतेचा इशारा आहे कारण पोलीस प्रशासनाने इथं त्याची नोंद घ्यावी आणि प्रशासनाने याची नोंद घ्यावी आणि सदर आरोपीवर धाराशिव मध्ये गुन्हा नोंद झाला पाहिजे राज ठाकरेंनी आंदोलन केलं तर त्याच्यावर दीडशे दीडशे गुन्हे दाखल होतात ते शिवगिरी महाराज त्यांनी त्यांच्यावर सत्तर सत्तर गुन्हे नोंद होतात आणि भारताची अस्मिता दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान झाल्यानंतर शिवप्रेमींना उपोषण करावं पोलीस प्रशासनानं निवेदना एस ला वेळ नाही का पोलिस प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे आम्ही ज्यावेळेस निवेदन घेऊन जातो आम्हाला काही काम नाहीत का आम्ही काही घरचे काम करतो का हा सामाजिक मुद्दा आहे हा अस्मितेचा विषय आहे त्यामुळं पोलीस प्रशासन आजच्या गुन्हा नोंद करावा नाहीतर येणाऱ्या ह्याच या ठिकाणी येणाऱ्या ह्या जिम्मेदारीला आपण सर्व प्रशासन जबाबदार राहतात याची तत्काळ नोंद घेण्यात यावी छत्रपती शिवाजी महाराज